नमस्ते, मी सुवर्णा गोरे. प्रोफेशननी मी आणि माझे मिस्टर नितीन कुमार गोरे आम्ही दोघंही टीचर आहोत. आम्ही जस्ट असंच एक JCB येऊन उभा राहिला होता, त्यावेळेस ही साईड बघितलो आणि आम्हाला आवडलं इथलं. मॅडमनी आम्हाला, कुमठेकर मॅडमनी छान गायडन्स केलं, त्यांची डेव्हलपमेंट वगैरे सगळं फार छान आहे इथलं आणि ते बघून आम्ही प्लॉट इथे घेतलेला आहे. आता आमचं बांधकामही चालू आहे. बांधकाम चालू असताना किंवा प्लॉट घेताना आम्हाला इथल्या स्टाफ मेंबर्सचं आणि सगळ्यांचंच छान सहकार्य लाभलेलं आहे. आणि इथे प्लॉट घेतल्यामुळे फार आम्हाला म्हणजे काय म्हणतो, शाळा जवळ झालेली आहे, स्टेशन जवळ झालेलं आहे, सगळंच एक सेंटर पॉईंट इथे झालेलं आहे. दुसरा जुळे सोलापूर आता ह्याला म्हणायला लागलेले आहेत. आणि माझ्या घरच्यांनाही, मिस्टरांच्या घरच्यांना हा एवढा स्पॉट आवडलेला आहे की त्यांनीसुद्धा म्हणायला लागलेत की असा निघाला की आम्हाला परत सांगा म्हणून स्पॉट. तर आम्ही फार हॅपी आहोत की आम्हाला माऊली लँडमार्कसारखं एक काय म्हणतो फॅमिली नवीन मिळाली आम्हाला, त्यासाठी खरंच फार thank you यांचे. आणि एक चांगलं आम्हाला काय घर, स्वतःचं एक व्यवस्थित असं घर त्यांनी दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून thank you.